नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी मंजुळा महंता, ओरिसा केओंझार येथे राहते. दोन हजार चोवीस जानेवारीत माझ्या मेव्हण्यांचा खूप गंभीर अपघात झाला. मोटरसायकल चालवत असताना त्यांच्या अंगावर झाडाची फांदी पडली. त्यांना ताबडतोब कटकच्या एस सी बी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. त्यांच्या कमरेचा खालचा भाग लुळा पडला होता. त्यांचे ऑपरेशन करावे लागेल आणि पूर्णपणे बरे होण्यासाठी त्यांना बराच वेळ लागेल असे डॉक्टरांचे म्हणणे पडले. तीन आठवड्यांनी त्यांचे ऑपरेशन करायचे ठरले. ते व त्यांच्या परिवारावर प्रचंड तणाव होता. आम्ही सर्वजण अशा ऑपरेशनला घाबरलो होतो आणि अगतिक होऊन प्रत्येक आलयदर्शन, मुक्तिमोक्षा क्लास व आनंद दीक्षेत भाग घेऊन श्री परमज्योती अम्मा भगवानांच्या चरणी शरणागत झालो होतो. सर्जरी न करता ते पूर्ण बरे व्हावेत यासाठी आम्ही प्रार्थना केली. आमच्या शुभोदया कॉन्फरन्समध्येही त्यांच्यासाठी सामूहिक प्रार्थना केल्या गेली. करुणामय श्री परमज्योतींनी अनुग्रहाचा वर्षाव केला व त्यांच्या परिस्थितीत सुधारणा झाली. पुढील तपासणीनंतर त्यांच्या सर्जरीची गरज नाही व फिजिओथेरपीने त्यांचा उपचार करण्यात यावा असे डॉक्टरांनी अचानक सांगितले. पण बरे होण्यासाठी त्यांना सहा महिन्यापेक्षा जास्त लागणार होते. पण आम्हाला मोकळे झाल्यासारखे वाटत होते. फिजिओथेरपी सुरू झाली व आम्ही प्रार्थना करत राहिलो. उपचार सुरू झाल्यानंतर केवळ दीड महिन्यात ते उभे राहू शकले हे बघून आमचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यांच्या परिस्थितीत इतक्या लवकर सुधारणा झाल्याचे बघून डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. त्यांना हॉस्पिटलमधून घरी पाठवण्यात आले. त्यांनी व्यायाम व फिजिओथेरपीचा उपचार चालू ठेवला आहे. आता ते चालू शकत आहेत. अशा महान चमत्कारासाठी श्री परमज्योतींचे आम्ही अत्यंत आभारी आहोत. त्यांच्या दिव्यचरणी असंख्य धन्यवाद.